सर्वप्रथम गुगलवर यायचे, त्यानंतर PWD log in असं सर्च करायचं आहे. त्यानंतर असा विंडो ओपन होईल. जी पहिली साईट आहे तीच ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं एनरोलमेंट नंबर म्हणजे UDID number इथं फिल करायचा आहे. त्यानंतर इथं डेट ऑफ बर्थ आणि UD enrolment number इथं सबमिट करायचा आहे. त्यानंतर कॅपचा फिल करायचा आहे. तर व्यवस्थितपणे फिल करून घ्या. UDID number, date of birth, captcha. त्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे.
हाताला धर आणि उठते.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा.
हो.
एक मिनिट, मी दाखवतो सगळं लॉग इन करून.
नमाज पाडतय.
त्यानंतर असं विंडो ओपन होईल तुमच्यासमोर. जे लाभार्थी असेल त्याची पूर्ण इथं डिटेल येऊन जाईल. आपल्याला इथं अपडेट eKYCवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं खाली स्क्रोल करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर लाभार्थ्याचा इथं फोटो दिसेल अपडेट eKYC म्हणून. त्यामध्ये आधार नंबर फिल करायचा आहे आणि डिक्लेरेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जनरेट OTPवर क्लिक करायचं आहे. रजिस्टर मोबाईल नंबरवरती तुमच्या एक OTP जाईल 6 अंकी, ते OTP इथं फिल करायचं आहे. त्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. व्यवस्थितपणे व्हेरीफाय करून घ्या. त्यानंतर व्हेरीफाय OTP, त्यानंतर असं सक्सेसफुली अपंग लाभार्थ्याची आधार eKYC तुम्ही करू शकता. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.